नमस्कार मित्रांनो, औषधे रानावनातल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो आहे. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही रानकेळी ह्या नावाची वनस्पती आहे. ग्रामीण भागामध्ये ह्या वनस्पतीला कौदर असे म्हणतात. हे तिला केळं आलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, जर कावीळ झाले असेल तर ह्या केळीचे पिकलेले दोन केळं घ्यायचे, त्यामध्ये रुईचं एक फूल टाकायचं, किसून घ्यायचं आणि टाकायचं आणि ते केळ खाऊन घ्यायचं. तर तीन दिवस जर हा प्रयोग केला तर कावीळ मुळासकट नष्ट होते. हे केळ किंवा आपलं साधं घरगुती केळ घेऊन त्यामध्ये रुईचं फूल जरी टाकून खाल्लं तरी कावीळ बरी होते. मित्रांनो, जलोदरामध्ये कावीळ झाल्यानंतर जलोदर म्हणजे पोटात पाणी साचतं, ह्या विकारामध्ये पण हे केळ किंवा ह्या केळीची मुळी खाल्ल्यानंतर आराम पडतो. तसेच मूत्रविकारामध्ये लघवीला त्रास होत असेल किंवा कोणताही मूत्रविकार असो, ह्या विकारामध्ये ह्या केळीची मुळी किंवा ह्या केळ खाल्ल्यानंतर आराम पडतो. जर लघवीला त्रास होत असेल, लघवी करताना कळा लागत असतील तर हे केळ खावं किंवा ह्या केळीची मुळी खावी, ह्या विकारापासून सुटका होते. मित्रांनो, व्हिडिओ नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.